पेसाचं जे आहे, पेसामध्ये मूळ जे 5 ऑक्टोबर 2024चा GR झाला, त्या GRनुसार यांच्या भरत्या झाल्या, सगळ्या मुलांच्या भरत्या झाल्या. त्या 5 ऑक्टोबर 2024चा GR झाला, त्याच्यानुसार भरती प्रक्रिया सुरू झाली. सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली नसताना पण ते स्थगिती असं चुकीचं इंटरप्रिटेशन झालं. आता प्रश्न असा आहे की GRमध्ये एक दिवसाचा खंडाची कुठंच तरतूद नाही, तर मग ती तरतूद करण्याची गरजच नाही. एक दिवसाचा खंडाच्या ऐवजी सरळ कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून यांच्या नियुक्त्या कायम राहतील असा नवीन GR काढावा अशी आमची महत्त्वाची विनंती आहे. त्याच्यानंतर इतर जे आता त्यावेळेस जाहिरात आली, म्हणजे 2024ला च्या अगोदर जाहिराती आल्या होत्या पेसाच्या आणि भरती प्रक्रिया सुरू झाली GRनुसार, परंतु आता त्याच्यानंतर परत जाहिरातच आलेली नाही आहे पेसाची. तर पेसाच्या नवीन जाहिराती म्हणजे कोर्टाला कुठली स्थगिती नाही आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. कोर्टाची स्थगिती नसल्यामुळे पेसामधल्या इतर जी पदं आहेत, 17 संवर्गामधले फक्त 8 संवर्गाच्या जाहिराती झाल्या आहेत, इतर 9 संवर्गाच्या जाहिराती बाकी आहेत. तर इतर 9 संवर्गाची सुद्धा आपण भरती प्रक्रिया सुरू करावी असं आपलं म्हणणं आहे. तर ते आदेश त्वरित व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर बिंदू नामावलीचा जो मुद्दा आहे तो 2 वरून 8 वर गेल्यामुळे प्रचंड नुकसान होतं आहे आपलं. तर बिंदू नामावलीच्या छोटा संवर्गाच्या संदर्भामध्ये गरज पडली तर CM साहेबांसोबत आपण त्या विषयावर चर्चा घ्यावी. आपले त्याच्यातले जे तज्ज्ञ मंडळी आहेत, RD Atram साहेब आहेत, अरविंद वळवी साहेब आहेत, या तज्ज्ञ मंडळींना त्याच्यामध्ये आपण बोलवावं, ते आपल्याशी
देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु आंदोलनामध्ये सहभाग, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्यामुळे ते रुजू झाले नाही, त्यांना सुद्धा 100% न्याय देईल अशा प्रकारचा तुम्हाला मी आश्वासित करतो. आणि निश्चितच त्या सर्व ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहे, वास्तविकतेला धरून आहे. शेवटी सांगतो की कोणी काहीही केलं तरी चालते, भारतीय संविधानाच्या अधीन राहून मिळालेलं अनुसूचित जमातीने जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कदापिही घुसखोरी होत नसते, होऊ द्यायची नसते. त्यामुळे आपण बिलकुल शांत राहा. कदापि आपल्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, घुसखोरी होणार नाही, घुसखोरी होऊ देणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारचं तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
सगळ्या GRमध्ये दिलंय आपण TR.